नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये, आजच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या. आणि आज आहे गौर गणपतीचं विसर्जन, 7 दिवसाचं गावाकडं. आणि गावाकडं आल्यापासून 4 दिवस सुट्टी कशी गेली समजली नाही. मला वाटतं हा कोकणातला आजचा लास्ट ब्लॉग असेल गणपतीचा. आणि बघू, चला आता चाललो आहे गावी आपटीला. आणि तिकडे आज कशा प्रकारे गौर गणपतीचा विसर्जन होतो तुम्हाला आपल्या चॅनल आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि पोरांच्या आधीची ही धमाल तुम्ही रील्स बघितली असेल तर काय धमाल होती पोरांची. 4-5 दिवस कसे गेले सुट्टीचे समजले नाही. चला स्टे ट्यून आजच्या ब्लॉगमध्ये. चला तर म्हणजे नदीवरती आलं आणि इकडं बघू शकता, आता इकडं नाचले जातील. नीला सुद्धा आमचा नाचणार. नीला नाचणारच काय का रात्री बेकार नाचलायस? इकडे तुझ्या घरात गणपती होता पण तिथं नाचायला बरोबर उठलास तू. चला आता इथं सर्व गणपती नाच होईल आणि इकडे गौर गणपती ठेवलेले आहे, तुम्हाला दाखवलं थांबा.
काय ग गवळ्याचा पोर, हाच काय ग गवळ्याचा पोर, राधेवर मरतो आणि हादरतो, हाच काय ग.
लाभले. धन्य धन्य महाराज शिवाजी महाराष्ट्राला लाभले. स्वराज्य स्थापन करता म्हणून नाव चहुकडे गाजले. स्वराज्य स्थापन करता म्हणून नाव चहुकडे.
त्रस्त झाली जनता सारी यवनांच्या सत्तेखाली. धर्म रक्षणासाठी पाहता कोणी उरला नावाली. आणि अशा प्रसंगी शिवावतारी, अहो अशा प्रसंगी शिवावतारी विश्वंभर ते धावले. स्वराज्य स्थापन करता म्हणून नाव चौकडे गाजले. स्वराज्य स्थापन करता म्हणून नाव चौकडे गाजले. जिजामाईच्या उदरी जन्मला मराठ्यांचा तो कैवारी. आणि झाला लहानाचा थोर गमविले भारत भूचे मानकरी. संत वचन सत्य मानुनी रणकंकण हाती बांधले. स्वराज्य स्थापन करता म्हणून नाव चौकडे गाजले. स्वराज्य स्थापन करता म्हणून नाव चौकडे गाजले.
सांगत याचे नाव रे. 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 सांगत याचे नाव रे.
उद्या सकाळी.
हरी विठ्ठल.
काय बघतो एवढ्या माणसांना?
दुर्गे दुर्गम वारी संसारी, अनाथ आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आणि पडलो आता संकट निवारी.
दुर्गे वारी संसारी, अनाथ आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आणि पडलो आता संकट निवारी.
जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी.
जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, संजीवनी.
जय देव जय देव तुझ ऐसे नाही, चारी संपले परंतु बोले काही, चारी विवासाचा पडलो प्रवाही.
मोरया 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 लवकर या. जय. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे. जय रघुवीर समर्थ. मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुका. एक एक लाईनी जाऊ दे. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया
गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती
मोरया. पास झाले.
ह्या साईडला टेंबेतून चालेल ना?
इकडं तिकडं अरुण बोललास ना काय तो बोललास ना? ए हाय करा सगळी आपली फंटर, आपले फंटर लोका. पाणी बघू शकता केवढ्या एवढ्या पाण्यात जायचं गणपती व्हायला, कमरे एवढा पाणी आहे. ये रमा आवाज दे.
गणपती बाप्पा
एवढ्या पाण्यात चढावं लागतोय. नदीला पहिलं पेवायला यायचो आम्ही, आता पाणी वाढलंय, पावसाळ्यात जाम पाणी असतो. बघ बघ बघ. पकड पकड, काय नाही त्याला, काय नाही त्याला, काय नाही होणार.
साईडला साईडला उभं.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी उंदीर मामा की जय, आई रजमेरी माते की जय. गणपती बाप्पा मोरया!
त्याला पुढे डुबवून टाकले.
तू बाप्पाला पकड, मी पाठ पकड. गणपती बाप्पाला पकड. पाठ घेतला, पाठ.
अरे तो पिसाच होता, मला माहिती होतं मोबाईल पिसाच आहे. मी आलो धावत.
हे आपलं पाठ कुणी घेतला मगाशी? पाठ, पाठ. ए, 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 थांब ए बाबू, ए, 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 मोबाईल
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
तिकडे आहे, ओंकार आहे.
गणपती बाप्पा
मोरया.
ना वर नको, मधीच पाणी वरती उचल ना, पाणी कमी झाले, खाली होते, खाली होते.
लाव लाव. पडला. अरे राणा, काय तुझ्या आईला पाडला, चल बाहेर घरी. मार उडी.
कसा आला बघू. मी पण जातो, मी पण.
टाक.
ये ओके, कसा आला बघू दे.
एवढी टाक. ए, गोविंदे! हे पडला. भिजायचं नाही ठरवलं, भिजलो शेवटी. उठ.
चला तर मंडळी, आज फायनली ब्लॉग एंड करण्याची वेळ आलेली आहे. 4 दिवसाची सुट्टी होती, त्या सुट्टीसाठी एवढी लपडी गेलेली, आई शपथ आठवत आहेत मित्रांनी. आणि काय म्हणजे सुट्टी भेटेल की नाही एवढी वेळ होती, मग सुट्टी भेटली, फायनली गावाला आलो. 4 दिवस गणपती बाप्पाचं झालेले आहेत, आज विसर्जन झालेलं आहे, अजूनसुद्धा विसर्जन होत आहे. बाकीचे गणपतीसुद्धा वाडीमधले येत आहेत. तर DJ वगैरे आहे, कॉपीराईटचा इश्यू नको म्हणून आपण ते इग्नोर केलेलं आहे. सो बट आत्ता फायनल ब्लॉग एंड करण्याची वेळ आलेली आहे. आणि एक मिनटं, वा हे बघा, अजून झूम मारतो, दिसेल मोर दिसलाय. सॅमसंग बोलते. <laughs> चला तर आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. पण जाता जाता अजून एक ब्लॉग होणार आहे. आता गणपती बाप्पा दिवस झालेला आहे, पण आज रात्री किरवी पकडायचा आमचा प्लॅन झालेला आहे. किरव्यांना जायचा. भाऊ किती भेटतात किरवी काय? स्वप्नील भाऊ येतोय आपला, वैभवसुद्धा आहे, भाई आमचा दादा आहे. तर किरव्यांचा प्लॅन झालेला आहे, तर स्टेटून राहा. आज पुढचा ब्लॉग येईलच नक्की. आणि व्हिडिओ आवडतील असतील, जसे आपण शूट केले ते एक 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 व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत जातील, गावाकडचे काही पारंपरिक गाण्यांचे वगैरे. तर चला ते लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असं चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you so much.